नमस्कार. तर आज आपल्यासोबत आहेत चंद्रकांत परब आजोबा. अ, आजोबा, तुमचं सगळ्यात आधी स्वागत. अ, तुम्ही आज इथे आलात. तर आपले हे जे आजोबा आहेत यांना हार्ट अटॅक आला होता आणि त्यानंतर त्यांना अॅन्जिओप्लास्टी सजेस्ट केली होती, पण त्यांनी ती न करता आपल्या माधवबागमध्ये येऊन आपल्या ब्लॉकेज रिव्हर्सल ट्रीटमेंट घेतली आणि त्यानंतर त्यांचा एकंदरीत आताचा प्रवास बघता, त्यांची तब्येत बघता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांचा हा एकंदरीत प्रवास कसा होता, कशी काय अ, ह्या तुमच्या आजारपणाला सुरुवात झाली. काय सांगाल काका, कधी तुम्हाला हार्ट अटॅक आला होता आणि काय केलं तुम्ही त्याच्यात?
मला चार पाच वर्षापूर्वी अटॅक आला होता.
हां.
ते डॉक्टर बोलले की तुम्ही अॅन्जिओग्राफी करून घ्या, म्हणून मी एका हॉस्पिटलमध्ये गेलो, पण तिथे कोरोनाचं म्हणून मला हे केलं, घेतलं नाही.
हां. म्हणजे तुम्हाला कोरोनाच्या काळात अटॅक आला होता.
कोरोनाचं, हां हां.
आता तुमचं साधारण वय किती आहे?
माझा अठ्ठ्याहत्तर पूर्ण आहे. एकूण हां,
अठ्ठ्याहत्तर पूर्ण आहे. म्हणजे तुम्हाला चार वर्षापूर्वी साधारण तुम्हाला हा अटॅक आला होता.
चार वर्ष अटॅक आला होता. मग मी माधवबागचं हे हे वाचलं आणि माधवबागचा ब पुष्कळ लोकांना अनुभव होता.
कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी काही सजेस्ट केलं का माधवबागमध्ये जा म्हणून?
हां, म्हणजे इथे बोर्डच होता माधवबागवाल्यांचा आणि हे हार्टवर हे होतं, हे मी वाच वाचलंही होतं आणि काही लोक गेले होते तिकडे सुद्धा, आपल्या याला मुख्य हे काय आहे ते तिकडे हॉस्पिटल.
हां, वाचलेलं. हां हां, जे मेन हॉस्पिटल आहे तिथे.
हां, म्हणून मग इकडे आलो आणि इकडे आल्यानंतर मग मला
इथे आल्यानंतर मग इथल्या डॉक्टरांनी काय म्हणजे तुम्हाला काय सजेशन केलं?
ते बोलले की आपण हे करूया.
अ, काही टेस्ट वगैरे सांगितलं का इथे आल्यावरती करायला?
नाही, काय काय नाही टेस्ट वगैरे
ब्लड टेस्ट वगैरे काही असं काही केलं नाही का तुमचं?
नाही, ते इथे केलं होतं, त्याने केलं.
नॉर्मल ब्लड टेस्ट केला नाही.
हो.
काही टेस्ट करून म्हणजे काही वॉक टेस्ट वगैरे करून घेतलं नाही का तुमच्याकडून? म्हणजे असं ट्रेडमिलवरती चालायला वगैरे लावलं का?
नाही, माझा पाय जरा अधू असल्यामुळे त्याच्यावर चालायला हे केलं नाही, मला फक्त हे केलं, चालून घेतलं, चालून घेतलं.
चालायला नाही झालं. नॉर्मल चालायला असं चालून घेतलं. मग तुम्ही त्यावेळेस चाललात का व्यवस्थित?
हो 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 हो.
काही दम वगैरे लागला का त्यावेळी?
नाही नाही, दम वगैरे काही नाही.
काही नाही दम वगैरे, ते छातीत दुखल्यासारखं वाटलं वगैरे असंही काही नाही झालं.
नाही, असंही काही नाही.
मग नेमकं काय सांगितलं नाही काय तुम्हाला ट्रीटमेंट? म्हणजे एक तर तुमची एन्जिओग्राफी झाली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला किती ब्लॉकेजेस आहेत का किंवा काय हे तर त्यामध्ये तुम्हाला कळलं नाही. पण एक अ, तुमचे एकंदरीत सिमटम्स बघतात मग त्याने तुम्हाला काय ट्रीटमेंट देऊया किंवा काय हे बरं होईल की नाही वगैरे असं काय तुम्हाला सांगितलं डॉक्टरांनी?
हो, ते बोलले की आपण हे मालिश, हां, पंचकर्म करून घेऊया, पंचकर्म करून घेऊया.
हां, पंचकर्म, पंचकर्म ट्रीटमेंट.
बोलले एक दहा दहा एक महिनेपर्यंत हे आपण करून घेऊया. हो, पंचकर्म ट्रीटमेंट.
पंचकर्म ट्रीटमेंट सांगितली तुम्हाला.
आणि त्याप्रमाणे मी ते करून घेतले.
ती ट्रीटमेंट तुम्ही घेतली. काय होती ती नेमकं?
हो, आणि पण तिथून मला हां, ती पंचकर्मामध्ये पायापासून वर असे संपूर्ण ते आयुर्वेदिक तेलाने मालिश करायचे आणि हे करायचे.
नेमकी ट्रीटमेंट काय होती पंचकर्मामध्ये? मालिश करून.
नंतर ते वाफ वगैरे, स्टीम वगैरे द्यायचे.
वाफ द्यायचे का स्टीम द्यायचे? स्टीम वगैरे द्यायचे.
हो,
आणि काही औषध वगैरे तुम्हाला काही दिलं होतं का त्या दरम्यान?
ते गोळ्या वगैरे चालू असायच्या त्या.
अच्छा.
हो हो
मग हे पंचकर्म ट्रीटमेंट घेतल्यानंतर काही फरक जाणवला का तुमच्यामध्ये?
हो हो खूप खूप फरक जाणवला.
काय म्हणजे काय एकंदरीत?
म्हणजे चालायचं किंवा ह्या मला दम वगैरे असं काही नाही, हे नाही.
नॉर्मल तुम्ही आता चालू शकता?
हो, नॉर्मल. आता मी नार नॉर्मल चालू शकतो आणि हे होतं मला.
हां. किती महिने झाले तुम्हाला ही ट्रीटमेंट घेऊन किंवा किती वर्ष वगैरे झालं का काही?
आता मग जवळजवळ आता चार, हो, चार वर्ष होतील.
चार वर्ष झाले.
चार वर्षे. पण आता मी दर महिन्याला किंवा एक दोन महिन्यांनी इथे पंचकर्मासाठी येतो दर.
मग आता पण तुमची ट्रीटमेंट चालू आहे का? येता, तुम्ही घेता.
हो.
आणि अ, काही त्रास आता तुम्हाला जाणवतो का? म्हणजे ट्रीटमेंट काय?
नाही, तसा ह्याचा त्रास काही नाही, फक्त मला शुगरचाच आता त्रास आहे.
अच्छा, तुम्हाला शुगर वगैरे पण आहे का?
शुगर वगैरे आहे. हो, बरं.
मग आता ही ट्रीटमेंट झाल्यानंतर ती कंटिन्यू ट्रीटमेंट किती महिन्याची तुम्ही घेतली होती? म्हणजे असे काही एक वर्ष.
ती एक वर्ष जवळजवळ. हां,
किती पंचकर्म घेतले होते तुम्ही तिथे?
ती एकसारखे जवळजवळ ती आठ आठ दिवसांनी जवळजवळ दहावीस.
आठ दिवसातून दोन वगैरे असं.
हा, आठ दिवसांनी, आठ दिवसाला
अच्छा, असे की सात होते की चौदा होते टोटल?
ते जवळजवळ जास्त होते.
जास्त होते.
हो.
ओके. पण ह्या ट्रीटमेंटमुळे तुम्हाला आता खूप बरं वाटतंय.
नाही, मला खूप खूप बरं, खूप बरं वाटलं.
म्हणजे तुम्हाला जे पहिले सांगितलं होतं की तुम्हाला अॅन्जिओग्राफी वगैरे करावी लागेल, हार्ट अटॅक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला न करता हे एक नॅचरल पद्धतीने तुम्हाला ही ट्रीटमेंट मिळालेली आहे.
हो हो हां हां. हो हो
पण बाकी एकंदरीत तुमचा माधवबागमधला अनुभव खूप खूप चांगला होता.
हो हो अनुभव खूप खूप चांगला आहे.
अ, काय सांगाल त्या पूर्ण स्टाफबद्दल, डॉक्टरांविषयी काय सांगाल?
हां, डॉक्टर मायर. <laughs> आणि हां हां हो
<laughs> नाही, खरंच गरजेचं आहे. डॉक्टर मायावी असणंच गरजेचं आहे. तर एक अ, आपुलकीने आपल्याकडे पेशंट्स पण येतात आणि
हो. आणि स्टाफ पण सुद्धा एवढा अगदी.
चांगला आहे.
हो हो, अगदी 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 अगदी.
सगळे व्यवस्थित सगळे ट्रीटमेंट करताना.
आणि अजून मी आता तो यालासाठी, शुगरसाठी का तो काढा घेतो आहे.
हां.
हां, ती बा मागे आलो होतो त्यावेळी एक बाटली नेली. आता या माधव मग म्हणून आता मी परत न्यायचे.
माधवबागमधूनच घेऊन जातात. त्याचा काही फरक आहे का?
हो हो, परत.
आहे. असेच व्यवस्थित नीट राहा, फिट राहा आणि आज तुम्ही आलात तिथे वेळ काढून त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
बरं.